नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर PAN Card Update हे काम एकतीस मेपर्यंत पूर्ण करा, अन्यथा नंतर अनेक अडचणी येतील. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती, एकूणच पॅन कार्डच्या बाबतीत काय आहे नवीन अपडेट याबद्दल माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता PAN Card Update बाबतीत एकतीस मेपर्यंत पूर्ण करा, अन्यथा नंतर अनेक अडचणी येतील. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, तुम्ही पाहू शकता PAN Card Update हे काम एकतीस मेपर्यंत पूर्ण करा, अन्यथा अन्यथा तुमचे अनेक अडचणी येतील. बघा, पॅन कार्डचे महत्त्व वाढले आहे. कोणत्याही सरकारी किंवा निमसरकारी कामासाठी गेलात तर पॅन कार्ड हे आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही बँक खाते उघडता आणि जास्तीत जास्त व्यवहार करता तेव्हा तुम्हाला पॅन कार्डचे महत्त्व समजते. जर तुमचे पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक केलेले नसेल तर ते त्वरित पूर्ण करा. केंद्र सरकारने पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य केले आहे. पॅन कार्ड आणि आधार कार्ड धारकांना सरकार मोठी संधी देत आहे. बघा, सरकारने महत्त्वाच्या या कागदपत्रामध्ये पॅन कार्डचा समावेश केला आहे. अशा परिस्थितीत केंद्र सरकारने ते आधारशी लिंक करणे बंधनकारक केले आहे. जर तुम्ही तुमचे पॅन कार्ड आधारशी लिंक केले नाही तर तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. या कामासाठी सरकारने लोकांना एकतीस मे पर्यंतची मुदत दिली आहे. आयकर विभागाने पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करण्यासाठी एकतीस मे पर्यंतची मुदत दिली आहे. म्हणजेच या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत तुम्ही आधार कार्डवरून पॅन कार्ड मिळवू शकता. तुमचे काम वेळेवर झाले नाही तर भविष्यात तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागते व सामोरे जाऊ लागू जावे लागू शकते. मीडिया रिपोर्ट्सनुसार जर तुम्ही हे काम एकतीस मेपर्यंत पूर्ण केले नाही तर तुमचे पॅन कार्ड हे निष्क्रिय केले जाईल, ज्यामुळे हे काम आजच उरकून घ्या. मीडिया रिपोर्टनुसार पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करणे अनिवार्य करण्यात आले आहे. हे काम एकतीस मेपर्यंत पूर्ण न केल्यास तुमचे पॅन कार्ड निरुपयोगी निरुपयोगी होईल. मार्गदर्शक तत्वानुसार आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत पॅन कार्ड न दिल्यास ती व्यक्ती तितकीच जबाबदार असेल. अशा स्थितीत तुम्ही सर्व आर्थिक कामे करू शकणार नाही ज्याच्यासाठी पॅन कार्ड आवश्यक आहे. पॅन कार्ड लिंक न केल्यास पुढील महिन्यापासून म्युच्युअल फंड, शेअर बाजार आणि बँक खाते उघडणे यासारखे महत्त्वाचे काम तुम्ही करू शकणार नाही. बघा, एकूणच पॅन कार्डचं महत्त्व महत्त्व तुम्हाला माहीतच आहे. एकूणच पॅन कार्ड जे आहे ते अपडेट करून घ्या, लिंक करून घ्या. एकतीस मेपर्यंत तुम्हाला मुदत आहे. ज्या काही सरकारी योजना आहेत, सरकारी व बँकेचे काही कामकाज म्हणा, ते पॅन कार्डवर आधारित आहेत. त्यामुळे पॅन कार्ड अपडेट करून घ्या. एकतीस मेपर्यंत हे पूर्ण करा.
अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींना या ठिकाणी सामेर सामोरे जावं लागणार आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.